श्री गुरुदेव मंडळी, मी शैलेश शिंगणजुडे आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो आहे. आपण पाहत आहात वसुंधरा पायदिंडी दोन हजार चोवीस, जी निघालेली आहे स्वस्वरूप संप्रदायाच्या पूर्व विदर्भ उपपीठ नागपूर येथून तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी. आज दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि आज आहे वसुंधरा पायदिंडीचा बारावा दिवस आणि आपण पाहत आहात आजच्या दिवसाचे हे दुसरे सत्र. चला तर मग आपण पाहूया या वसुंधरा पायदिंडीच्या दुसऱ्या सत्रातील पुढचा प्रवास.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
दुपारच्या महाप्रसादानंतर परमपूज्य जगद्गुरु श्रींच्या सिद्धपादुकांना सुशोभित अशा रथामध्ये पुन्हा विराजमान करून या वसुंधरा पायदिंडीचा प्रवास सुरू झालेला आहे ब्राह्मणी फाटा, तालुका हातगाव, जिल्हा नांदेड या ठिकाणावरून. पर्यावरणाचे संरक्षण आणि संवर्धनाची माहिती देत तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा मंत्र जनसामान्यापर्यंत पोहोचवत या वसुंधरा पायदिंडीने पुन्हा नव्या जोमाने नियोजित मार्गावर प्रस्थान केलेले आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय.
भाविक हो, आपण बघत आहात वसुंधरा पायदिंडी सोहळा. किती सुंदर व विलोभनीय दृश्य. प्रत्येक यात्रिकी व भाविक गुरुनामात तल्लीन झालेला आहे. प्रत्येकाच्या डोळ्यात एकच आस आणि ती म्हणजे गुरुभेटीची. टाळांचे गजर, हातातील ध्वज, उन्हापासून रक्षण करण्याकरता हातातील छत्री, यात्रिकींच्या चेहऱ्यावरचे हसू, वातावरणातील वाहणारा वारा, हे सर्व बघताना ईश्वर प्रेमाची एक विलक्षण अनुभूती अनुभवायला मिळत आहे. सप्तरंगी ध्वजात रंग निळा पिवळा, एकटक बघावासा वाटतो हा वसुंधरा पायदिंडीचा सोहळा.
नाणीजवासी.
नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
मंडळी, अतिशय भक्तिमय वातावरणात ग्लोबल वॉर्मिंग, प्रदूषण, स्वच्छता यासारख्या विषयाची माहिती देत मजल दरमजल करत शिस्तीत चाललेली ही वसुंधरा पायदिंडी पोहोचलेली आहे शिबदरा फाटा, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड या ठिकाणी. मंडळी, सर्व यात्रिकी व भक्तगणांसाठी अल्पोपहाराची उत्तम सोय या ठिकाणी करण्यात आलेली आहे. यासाठी ज्यांनी अन्नदान केले ते भाग्यशाली अन्नदाते आहेत डॉक्टर बालाजी रुपलाल राठोड. खरंच अतिशय सुंदर सेवा, अन्नदात्याचे कौतुक. अन्न हा जीवनाचा मुख्य आधार, म्हणूनच अन्नदान हे जीवनदान आहे. अन्नदान हे श्रेष्ठ आणि पुण्यकारक मानले गेले आहे. ते शरीराबरोबरच आत्म्यालाही तृप्त करतात.
जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
भाविको हो, सातत्य आपल्याला चांगल्याकडून उत्कृष्टतेकडे घेऊन जाते. म्हणूनच तप्त लोखंडावर लोहार सारखे सारखे घाव घालून एक उपयुक्त अवजार बनवितो. त्याचप्रमाणे आपले परमपूज्य जगद्गुरु श्रीसुद्धा आपल्याला सातत्याने आध्यात्मिक ज्ञान देत असतात. म्हणूनच परमपूज्य स्वामीजी आपल्याला वर्षातून एकदा नाही, दोनदा नाही, तर दररोज भेटायला येतात आणि ते म्हणजे आध्यात्मिक शाळेच्या माध्यमातून. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. रोज सकाळी सहा ते सात ही ज्ञानगंगा समस्त भाविकांच्या घरोघरी वाहू लागते. आपल्या दिवसाची सुरुवात या आध्यात्मिक शाळेमुळे सात्विक व मंगलमय होते.
स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता
एकीकडे एकविसाव्या शतकामध्ये जग प्रचंड वेगाने प्रगती करत आहे, तर दुसरीकडे या प्रगतीच्या वेगातूनच निर्माण झालेल्या अनेक समस्यांनी संपूर्ण जगावर भीतीचे सावट निर्माण केले आहे. त्यातच एक समस्या म्हणजे ग्लोबल वॉर्मिंग. सध्या वाढत्या प्रदूषणामुळे ओझोनचा थर विरळ होत आहे. त्यामुळे सूर्याची अतिनील किरणे थेट पृथ्वीवर येत आहेत. कार्बन डायऑक्साईडच्या वाढत्या उत्सर्जनामुळे उष्णतेचे प्रमाण खूप वाढले आहे. कोळसा, जंगलतोड, कारखाने व वाहनातील धूर यातून होणारे प्रदूषण यासारख्या अनेक घटकांचा परिणाम म्हणून जागतिक तापमान आज वाढतच चाललेलं आहे. बर्फ वितळू लागल्याने समुद्राच्या पातळीत वाढ होते आहे. शेतजमिनीतून होणारे उत्पन्न घटत आहे. पिण्याच्या पाण्याची टंचाई जाणवत आहे. म्हणूनच ही वसुंधरा पायदिंडी जैविक इंधनाचा वापर करा, झाडे लावा व झाडे जगवा, पाणी अडवा पाणी जिरवा असे पर्यावरणपूरक संदेश जनसामान्यापर्यंत पोहोचवत मार्गस्थ होत आहे.
नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी वासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांचे नेहमी शिक्षणाला प्राधान्य राहिले आहे. आजची पिढी शिकली तर पुढची एकही पिढी अशिक्षित राहणार नाही. अनेक खेडेगावातील मुलांना विनामूल्य इंग्रजी माध्यमाचे शिक्षण मिळावे याकरिता जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज एज्युकेशनल इन्स्टिट्यूटची निर्मिती करण्यात आली. आज हे शैक्षणिक संकुल ज्युनियर के जी ते बारावीपर्यंत विनामूल्य इंग्रजी माध्यमाचे शिक्षण देत आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
मंडळी, सूर्यास्त झालेला आहे. वसुंधरा पायदिंडीचा आजच्या दुसऱ्या सत्रातील प्रवास येऊन थांबला आहे आपल्या मुक्कामाच्या स्थळी, म्हणजेच भुवनेश्वर महादेव मंदिर, कुर्तडी, तालुका हातगाव, जिल्हा नांदेड या ठिकाणी. अतिशय उत्साहाने आणि दिमागदार पद्धतीने या दिंडीचे स्वागत करण्यात आले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली
यानंतर Jagadguru Narendracharyaji Maharaj संस्थानाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे परमपूज्य जगद्गुरुश्रींच्या सिद्धपादुकांचे षोडशोपचारे पूजन करून सांज आरती करण्यात आली. परमपूज्य जगद्गुरुश्रींच्या तेजोमय सिद्धपादुकांचे पूजन करण्याचे सौभाग्य लाभले सौ व श्री रजनी सुभाष जोजारे या यजमानांना. त्याचप्रमाणे सौ व श्री ज्ञानेश्वर नारायण लांडगे यांना सुद्धा या पूजनाचे सौभाग्य लाभले.
वासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
त्यानंतर सर्व यात्रिकी आणि भाविकांना रात्रीच्या महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. या महाप्रसादासाठी ज्यांनी अन्नदान केले त्यांचे नाव आहे सौरजनी सुभाष जोजारे. त्याचप्रमाणे बुंदीचे लाडू या गोड मिष्टान्नाचा सुद्धा महाप्रसादामध्ये समावेश करण्यात आला. ज्या अन्नदात्यांनी यासाठी अन्नदान केले त्यांचे नाव आहे श्री ज्ञानेश्वर नारायण लांडगे. भाविक हो, अन्नदात्याची अतिशय सुंदर सेवा, दोघांचेही खूप खूप कौतुक. दोनही अन्नदात्याकडून अन्नदानासारखी सर्वश्रेष्ठ सेवा झालेली आहे. रात्री शेजारती करण्यात येईल. आज सर्व यात्रिकी येथेच विश्रांती घेतील. अशा प्रकारे अतिशय भक्तिमय वातावरणात सर्व भाविक या वसुंधरा पायदिंडीमध्ये सहभागी झाले. चला तर मग आपणही विश्रांती घेऊया आणि पुन्हा उद्या सकाळी या वसुंधरा पायदिंडीत नव्या जोशाने सहभागी होऊया. श्री गुरुदेव.
राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी.